आले वा. श्रिहान काय खाणार? पॉपकॉर्न
एक खूप आमच्या पोराला पॉपकॉर्न आवडले, पण त्यांनी खाल्ले नाही किंवा आम्ही पण नाही खाल्ले. ते बघा.
अर्धे बघा.
All time favourite panipuri.
Hello everyone, जय maharashtra, जय शिवराय. तर सकाळी सकाळी आज लवकर उठलोय. लवकर म्हणजे आज बऱ्याच दिवसांनी नऊ वाजता उठलो, म्हणजे सुट्टी असताना. आणि आज चाललो आम्ही पिक्चरला, त्याच्यामुळे लवकर उठलोय. आणि नाश्ता वगैरे झालेला आहे, आंघोळ वगैरे आत्ताच केलेली आहे, केस माझी ओली आहेत. आणि लवकर जायचं आहे पिक्चरला, त्याच्यामुळे नाश्ता ब करून आज जेवण पण आमचा रेडी, म्हणजे फोडणी द्यायची आहे. बाकी सगळी तयारी झालेली आहे. Shrihan झोपलेला आहे आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे, कारण जायचं आम्हाला. pushpa झुकेगा नाही साला. <laughs> एवढा म्हणजे जेव्हा पार्ट टू येणार होता समजलं, म्हणजे फर्स्ट पार्ट आम्ही बघितला तेव्हाच समजलं की पार्ट टू येणार आहे, त्याच्यामुळे हा पण बघायचा. Shrihan पण छोटा आहे, आता काय करणार, बघायचं तर आहेच, जायचं म्हणजे जायचंच. लवकर उठून आज तयारी केली, लवकर एकदम रेडी झालोय. वाजलेत साडे अकरा आणि शो आहे आमचा तीनचा. आज लवकरच रेडी होते, त्याला लवकर झोपवतोय, म्हणजे झोपल्यानंतर थोडासा पिक्चर तरी बघून देईल. सो आता जेवणाची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. आणि ही बघा, बऱ्याच दिवसांनी का वर्षांनी का महिन्यांनी काळी काळी येतच. हा थोडीशी इकडे या. हा आता गोरी गोरी आलीस. बऱ्याच दिवसांनी आज लवकर उठून जेवणाची तयारी चालू आहे.
बऱ्याच दिवसांनी म्हणजे
आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे आज व्हेज व्हेजच खावं लागेल.
व्हेजच खातोय सध्या. अं, शिमला मिरचीची भाजी आणि
आपण कुठे चाललोय आज?
मूवीला pushpa झुकेगा नहीं.
कोणता मूवी? अरे वा, एक नंबर होईल ना ऍक्टिंग भेटली.
सो आम्ही एवढे मूवी लवर होतो होतो म्हणजे अजून पण आम्ही आहोत, फक्त आमचा एकच प्रॉब्लेम.
pushpa झुकेगा नाही साला. अजून आहोतच आणि राहणारच.
हा, मी एवढी मूवी लवर नव्हती लग्नाच्या आधी. लग्न झाल्यापासून म्हणजे जेव्हा आमचा अफेअर म्हणजे लव्ह झाल्यापासून निकेशने मला सवय लावली ती. आम्ही आमच्या लवशिपमध्ये पण मूवीला जायचो तेव्हापासून आणि मला सवय लावली तेव्हापासून मी पण खूप मूवी लवर झालेली आहे. मला पण असं म्हणजे नवीन नवीन मूवी आले की आम्ही एक्सायटेड असायचो आम्ही बघायला दोघं पण. आणि जेव्हापासून प्रेग्नेंट राहिले तेव्हापासून आजपर्यंत मूवीला गेलो, प्रेग्नन्सीमध्ये गे हा गेलेलो गेलेलो सॉरी the Kerala स्टोरी आम्ही बघितला लास्ट प्रेग्नन्सीमध्ये.
हा एक पिक्चर केरला फक्त बघितला होता.
नंतरपासून सगळे जेवढे मूवी आम्ही खूप मिस करायचो त्या मूवी बघण्यासाठी, पण नाही जाता आला आम्हाला. आणि ह्याला घेऊन जायची आम्हाला मोठी रिस्क रिस्क वाटायची जायचं की नाही त्याला घेऊन. पण आज आम्ही नाही, हा मूवी आम्हाला बघायचा पहिल्या पार्टपासून आम्ही केलेला की हा आपण बघायचाच बघायचाच जेव्हा होईल तेव्हा. आणि आता आम्हाला जायचंच आहे. तर आता आम्ही काल रात्री आज म्हणजे तरी पण निकेशच झालेलं की नाही जाऊयात, हा काय करेल आपण नंतर बघू नंतर, पण नंतर नाही.
रात्रीचे वाजले होते रात्री साडे दहा.
साडे दहा वाजले आणि साडे दहा वाजता हा बोलतो चला आपण बघूया तिकीट.
आणि काय करूया काय करूया,
ऑनलाईन आम्हाला तिकीट दिसले पण आमच्याकडून ऑनलाईन होत नव्हते, म्हणून मग आम्ही तिथेच गेलो डायरेक्ट मला थिएटरच्या इथे आणि मग तिथून आम्ही तिकीट्स काढले.
आणि आम्ही लेटचा म्हणजे आम्ही नेहमी दोघं होतो तेव्हा तिथे नाईट शो बघायचो आणि दीड दोनला रात्री घरी यायचो, मस्त मजा वाटायची तेव्हा.
नाईट शो बघायचो, अकराचा बघायचो.
पण ठीक आहे, आता सध्या हा छोटा आहे तोपर्यंत आम्ही डेचे शो बघू. तर दुपारी तीनचा शो आहे आमचा. तर आज मी खूप दिवसानंतर नऊ वाजता उठले, सगळी काम आठवते, जेवण थोडं अर्ध झाले, अर्ध व्हायचं आहे. आणि मग जेवल्यानंतर, कारण की आम्ही कधी ऑन टाइम नसतो, आम्हाला नेहमी लेट होतो, म्हणून तर लवकर उठलोय. म्हणजे आमचं दोन वाजेपर्यंत सगळं कामं आटपतील. आता बारा वाजायला आलेत. सो आता ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा. काय आमची मजा मजा तर आमची असणार आहे, फक्त आम्हाला श्रीयू बघून देईल की हे तुम्हाला दिसेल पुढच्या पुढे ब्लॉगमध्ये. इथे आमचा बाळ राजा उठलेला आहे. Good morning,
Shriyan Shrihan उठ उठ चल.
गुड मॉर्निंग कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग कर.
अरे कशा पाय ठेवतो बघा आमच्या पोरगा, बघा स्टाईल.
बघा बादशाह, बादशाह तो आमचा.
हा रजनीकांत रजनीकांत.
आज आमचा डॅडा घरात आहे. आणि बघा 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 कसा मारतोय.
ए, ए. अरे वा, गुड मॉर्निंग.
कुठे चाललास?
श्रियान कुठे, श्रियान कुठे जायचे आज?
आ
कुठे जायचं? तू बोलशील तिथे जाऊया.
कुठे जायच्या? कुठे?
हा पिक्चरला जाऊया.
pushpa.
pushpa झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं.
ए
अरे झुक गया pushpa हमारा, झुक गया. अरे अरे pushpa अभी उठ गया.
सोनू, आता आमचं, आता माझ्या बघा श्रीयू थांब, निक श्रीयू मामा मामा मामा, आम्ही काकाला हाक मारणार.
ए pushpa उठ, pushpa उठ. काका
Shriyu show me eyes, show me eyes. नाही मोड.
आईच दाखवा, आईच दाखवा.
अगो बाई, अगो बाई, बबडी शो मी आईज.
श्रियान.
ह्याला ना झोपल्यानंतर असं लोळायला लागतं लगेच, तो कधीच उठत नाही.
आणि त्याला सकाळी सकाळी बघा मी असे पाय दाबले ना की त्याला बरं वाटतं.
आणि कमसे कम तो अर्धा तास तरी असं लोळणार, मग तो फ्रेश होणार. असा इकडून तिकडून नुसता अंगावर लोळत असतो, हाय ना पिल्या? अगो बाई, अगो बाई.
या या या
ए चला, show me eyes,
Shriyan, eyes eyes eyes. ए दाखव पटकन,
show me Shrihan,
दाखवा दाखवा.
show me Shrihan. आया या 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 या.
असू दे, चल I I I I I. चल खाऊ खाऊन घे पटकन. हा खाऊ खायचं आणि लवकर झोपायचा, आम्हाला पिक्चर बघायचा आहे.
चला
चल. ए रोबो गँग,
बाबू थांब रे. ए लोबत गँग, लोबत गँग, जा. कुठे
ए robo gang, robo gang, robo gang, robo gang, robo gang, शाबाश.
कुठे
रोबो गँग, रोबो गँग. चल आंघोळ कर, चल पटकन. ए तू असाच गेलास ना तू तुला हसतील सगळी, समजला?
श्रियान कुठे चाललाय?
हा मग चल आंघोळ कर पटकन, आंघोळ कर पटकन, आंघोळ कर पटकन.
श्रियान कुठे चाललाय?
तुला वास येईल अंगाला साईडच्या माणसांना. मग चल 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 पटकन चल.
माझं पपड. ए चला गाय करा. हा गाय ग गाय. मजा.
एवढं नौटंकी कशा करतोस? नौटंकी गेली हा, ती सगळी हसतील तुला, बोलतील हा असा काय वेडा पोरगा. सो फायनली आम्ही रेडी झालोय आणि आता निघालो छोट्या गाडीवर. ही बघा आमची जोडी. कुठे चाललास?
झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला.
ए कॅब घालायची हा बाळा, ऊन लागते हा.
ऊन लागतं नंतर बघूया.
चलो चलो.
उन्हाच्या तडाख्यात चाललोय एसीची हवा खायला आणि पैसा तर वसूल होणार आहे, कारण बघणार आहोत pushpa झुकेगा नहीं साला. <laughs>
कसलं ऊन लागते.
कडक ऊन आहे एकदम कडक ऊन. आणि बघा कसा उभा राहिला, बसवतोय तरी बसायला मागत नाही.
श्रीला खूप मजा येते. टोपी पण बिलकुल घालून देत नाहीये तो.
आणि इकडे डस्ट आता उडायला सुरुवात झालेली आहे. हा, आणि बाईकवर अरे मजाच का वेगळी आहे ती. वा वा वा.
फायनली आम्ही पोहोचलो pushpa टू.
आणि पार्किंगला आम्हाला जागा नाही.
नशीब सगळे आत गेले तर आपल्याला लाईनला नको थांबायला. कुठे लावतो? जवळच लाव ना, आत नको निके. चलो श्री गणपती बाप्पा मोरया. हा
pushpa pushpa कुठे गेला? pushpa pushpa कुठे गेला?
ए बाबडी, कधी आपण लवकर नसतो.
फायनली थिएटर मध्ये एंट्री केलेली आहे की एवढ्या वर्षाने,
श्री आमचा किती आपण दोन वर्षांनी आलो, तीन दोन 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 पनवेल सोडल्यापासून आता आल्यापासून आता पहिल्यांदा.
तीन वर्षाने ना
नशीब जास्त गर्दी नाहीये.
सर की पगार कितनी होगी रे? जास्ती से जास्ती दस हजार.
श्री काय चालले?
और सर ने बेटी की शादी में।
इंटरवल झालेला आहे आणि आता इंटरवल नंतर काय पाहिजे? पॉपकॉर्न. सो फायनली पॉपकॉर्न आलेले आहेत. आले वा. श्रिहान काय खाणार? पॉपकॉर्न.
एक झोप काढ, झोप काढून उठलाय
झोपला तो, मस्त उठला आता,
आणि खूप मस्त मजा केली त्याने मूवीसाठी आहे ना.
मजा गेली.
दादा बाबा मजा केली
सगळे फोटो मध्ये व्यस्त आहेत आणि आता आम्हाला भूक लागली आणि आता खाणार आम्ही पॉपकॉर्न.
श्रीला बाबूला पॉपकॉर्न आवडले बघा. आमच्या पोराला पॉपकॉर्न आवडले पण त्यांनी खाल्ले नाही किंवा आम्ही पण नाही खाल्ले. ते बघा त्याने काय केले बघा, सगळे तिकडे पण पडलेत.
अर्धे बघा, अर्धे म्हणजे सगळे खाली त्याने धक्का मारला आणि सगळे सगळे टाकून दिले.
अर्ध्यापेक्षा अर्ध्यापेक्षा जास्त त्यांनी टाकून दिले.
अरे बापरे,
आणि एवढी मजा करतोय ना तो मूवीला, आम्हाला वाटलं रडेल पण काय नाही, नुसतं आ आ दात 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 नुसतं हाक मारतो.
काय नाही आवाज करतोय, पब्लिक बघते आमच्याकडे.
मग आम्हाला वाटलं अर्ध पण नाही भरणार बाबू.
एवढेच ठेवले रे, पोट अर्धाच ठेवला श्रेयांनी. अरे बापरे, काय रे श्रेयान.
आणि त्याला पण आवडलेत.
असो चल.
जाऊ दे आता मूवी enjoy करूयात, नंतर जाता वेळेस खाऊ खाऊयात.
हो.
हम्म pushpa संपला.
वाजले पावणे सात. पॉपकॉर्न मध्ये
पिक्चर पण मोठा आहे आणि पिक्चर पण मस्त आहे. पण
पॉपकॉर्न मध्ये पोट नाही भरला. ऑल टाइम फेवरेट पाणीपुरी.
पॉपकॉर्न आमच्या श्रेयाने पाडले ना, श्रेयाने पाडले ना आमचे पॉपकॉर्न.
ते हसतोय.
हा, त्याच्यामुळे आता पाणीपुरी खायला लागले. पिक्चर बघून आलो घरी आणि आता कंटाळा आलाय थोडा, कारण तिकडे एसी मध्ये रेस्ट केला आणि इथे येऊन बसलो तर थोडंसं वीक वाटतोय. आणि पिक्चरचा एक किस्सा बोलायचा तर पिक्चरला आतमध्ये खायला महाग असतो, त्याच्यामुळे आम्ही एकदा काय केलं होतं माहिती आहे, डीमार्टला गेलो. डीमार्टवरून किती रुपयाचे
चीज पॉपकॉर्न आपल्याला आवडले तिथले डीमार्ट मधले.
पॉपकॉर्न घेत पॉपकॉर्न घेतले, एवढे एवढे एवढा एवढा पाकिट होता. आणि तिथून स्वीटकॉर्न पण घेतले आणि थंड्याच्या दुकानातून थोडासा हे थम्सअप, वीसवाला थम्सअप घेतला, टाकला हिच्या पर्समध्ये आणि घेऊन गेलो.
छोटा वाला थम्सअप घेतलेला माझ्या पर्स मध्ये.
कारण तिकडे
तेव्हा तेव्हा ऍक्च्युली काय होतं, कोरोनाचं हे होतं, त्याच्यामुळे एवढी चेकिंग म्हणजे बॅग वगैरे ओपन नाही करायची पर्स वगैरे, त्याच्यामुळे आम्ही हा त्यांना काय नाही दिसलं असं, म्हणजे थोडं म्हणजे काय नाही म्हटलं काहीतरी, मी सांगितलं पाणी बॉटल काहीतरी बोलली मी, ती बोलते हा ठीक आहे.
हा चेकिंग एवढी नव्हती तेव्हा, तरी पण नॉर्मल चेकिंग केली. त्यांना थंडा काहीतरी दिस थंडा दिसला ना.
आणि आम्ही ते घेऊन गेलेलो, मस्त खाल्लेलं तेव्हा. आणि तस
किती रुपयात काम, पंधरा रुपयाचे पॉपकॉर्न, वीस रुपयाचे वीस रुपयाचे स्वीटकॉर्न आणि वीस रुपयाची बाटली, किती पंचावन्न, संपला.
पंधरा पण हा स्वीट कॉर्न आणि वीस रुपयाचं, कारण एवढे ॲट ए टाइम चारशे पाचशे रुपये पॉपकॉर्न साठी घालवायला जेव्हा कधीतरी आम्ही खायचो पण तेव्हा थोडी असं हे असायचं की नाही एवढे पैसे वेस्ट नाही घालवायचे आपण, म्हणून आम्ही त्या एकदाच तसं केलेला घेऊन आम्ही एकदाच एवढ्या लाईन मध्ये आम्ही एकदाच.
म्हणून पन्नास रुपयामध्ये काम होईल. हा, एकदा एकदाच घेऊन गेलो, नंतर काय घेऊन नाही गेलो, कारण आता चेकिंग पण चांगली असते.
आणि आता पण आज तर आम्ही काहीच नाही घेऊन गेलो, इव्हन पर्स मध्ये फक्त स्टॉल टाकून दिलेला मी, जेणेकरून बाबूला श्रीव द्यावा लागला तर मला स्टॉल लागेल म्हणून तो पण तिने काढून बघितला नक्की हा स्टॉल आहे का. <laughs> आणि श्रीची पाण्याची बॉटल होती बस, बाकी काय नाही. आणि तीनशे रुपयाला पॉपकॉर्न, बाप रे एवढे.
बापरे, तो पण बघितला तुम्ही, अर्धा त्याने सांडून टाकला.
<laughs> मला वाटतं शंभर रुपयाचा आपण खाल्ला आणि दोनशे रुपयाचा वेस्ट गेला.
हा हा दोनशे रुपयाचा आम्ही वेस्ट टाकून दिला. हा, श्री श्रियांची कमाल पॉपकॉर्नची धमाल, नाही नाही श्रियांची धमाल पॉपकॉर्नची कमाल, काय असंच काहीतरी असेल.
आणि त्यांनी असंच काहीतरी असेल की. आणि बापरे आम्ही खूप घाबरलेलो की हा काय करेल.
हा, पण काय नाही, मस्त साईडला आजोबा होते, आजोबा, त्या आजोबांबरोबर बापरे त्यांनी आणलेले चणे शेंगदाणे खिशामध्ये आणले असतील, ते खात होते आणि हा त्यांना हातामधून घेऊन भरवत होता.
त्यांना त्यांच्या हात. आणि मस्त मजा आली. फर्स्ट श्रीचा एक्सपिरियन्स होता, सगळेच त्याचे फर्स्ट एक्सपिरियन्स जेवढे आम्ही केलेत, कुठे काय करायचं कुठे म्हणजे
आणि हा बघा इकडे बघा किती खुश होतोय. हा श्रियान इकडे बसलाय मस्त कोपऱ्यात, त्याला काही फरक नाही पडत.
तुम्ही काही पण करा. आणि श्रीचा आम्ही जिथे जातो तिथे त्याच्या सगळीकडे आम्ही त्याचा पहिला एक्सपिरियन्स घेतो की हा फर्स्ट टाइम कसा राहतो, कसा रिएक्ट करतोय किंवा आम्हाला त्रास देतोय काय, पण त्याचा ठरलेला आहे तो पहिल्यांदा जिथे कुठे जाईल तिथे तो ओके असतो.
मस्त
आता सेकंड टाइम सांगू शकत नाही तर काय करेल, पण खूप त्याने पण मस्त म्हणजे त्याला काय कळत नाहीये पण स्क्रीन बघून तो खुश व्हायचा, नाचायचा, गाणे लागले की तो मस्त नाचायचा.
गाणे लागला की नाचायचा.
आणि मध्ये आम्ही शूट करायला गेलो, पण कसं काळोखामध्ये फ्लॅश पडते आणि मग दुसऱ्यांना उगाच मग ते मोबाईल दोन वेळा आम्ही हम्म, एक थोडी छोटी क्लिप असेल ना, त्याने मजाच केली, सगळी लोक अशी बघायची मूवीचा आवाज आणि ह्याचा एकटा दाता पापा मामा काय काय हाक मारायचा तो, मस्त मजा आली पण आहे ना.
लोक बघायची, त्याच्यामुळे काय आम्ही जास्त काही शूट नाही केला. हा काहीतरी आहे थोडीशी. आता pushpa थ्री,
थ्री पण येणार आहे, थ्री बघायला तेव्हा तर खूप मोठा होईल बाबू, तोपर्यंत दोन वर्ष तर जातील.
हा अजून दोन वर्ष जातील, दोन वर्षांनी त्याला का अक्कल येईल थोडीशी.
हा, आणि मस्त मजा वाटली. pushpa pushpa रिलीज व्हायच्या आधीपासून मागे लागलं निकेश जाऊयात, निकेश जाऊयात, निकेश बघूयात बघूयात, हा काय काय बघून देणार आहे का बघून, शेवटी बिचाराने दिलं बघून. काय नाही, मस्त मजा आली.
आणि आता काय नाही, आता बघूया आता नेक्स्ट कुठला आवडेल तेव्हा जाऊया.
तिथे बघायला जाऊ. आणि काय माहिती आलो आणि असं थकल्यासारखंच झाले, कारण की आज लवकर उठलो आणि दुपारची झोप पण मिळाली नाही आम्हाला, त्याच्यामुळे थोडं आता वीक वाटते. आणि आता आता वाजलेत किती रे, पावणे नऊ झालेत आणि आम्हाला झोपायला काय एक दोन शिवाय तर मिळणार नाही.
नऊ वाजले.
झोप तर आत्तापासून आलेली आहे. आणि बाळ राजा बसलाय खेळायला.
जुना पाकिट घेतलाय माझा त्याने. हा बघा खेळतोय.
श्रीयू
माझा फोटो दाखव त्याच्यामधला. श्रियान,
त्याला विचार ना, हे काहीतरी विचार. शोमी Shrihan
श्रियान, शोमी श्रियान. हा हा बघा श्रियान आमच्या डोक्यात, काय पण दाखवलं तरी श्रियान डोक्यात असतो. सो
सो काय नाही, तुला पहिली माझ्या हा निकेश एक क्वेश्चन आहे माझ्याकडून, तुला फॅमिलीमध्ये पिक्चर बघायला आवडलं की आपल्या दोघांमध्ये?
हा नाही पै दोघांमध्ये मजा यायची, पटकन जायचं, टायमामध्ये जायचं. आज लेट गेलो तरी पण आमचे पाच मिनिटं गेले.
ए माझ्या पोरामुळे किंवा माझ्यामुळे लेट नाही, तुझ्याचमुळे लेट.
हा पाच मिनिटं गेले. मला पिक्चर बोलल्यानंतर एक मिनिट पण गेलेला आवडत नाही. सो आज लेट गेलो पण आम्हाला दोघांमध्ये मजा यायची, पटकन जायचं. आणि नाईट शो असायचा, नाईट शोला मजाच यायची बरीच.
आज फर्स्ट टाइम आम्ही दुपारी गेलेलो आहोत.
दुपारी बघितला.
आपण प्रेग्नेन्सीमध्ये पण तो the Kerala story बघायला पण रात्रीच गेलेलो त्या शोला आहे ना, काहीतरी सातच्या किंवा हा सातच्या शोला असेल, हा तरी पण रात्र झालेली आणि फर्स्ट टाइम दुपारी गेलो, पण काय नाही एवढं वाटलं.
हा तेव्हा पण रात्री गेलेलो. हा सहाचा सहाचा शो. हम्म
आणि थोडी नशीब पब्लिक कमी होती.
मस्त वाटला.
काल जेव्हा आम्ही तिकीट काढायला रात्री गेलेलो ना, चालायला पण गर्दी नव्हती, बापरे एवढी गर्दी होती.
बाप रे बेकार गर्दी होती.
आणि म्हणून ती आज आम्ही गाडी नाही नेली, टू व्हीलरवर आम्ही गेलो, का तर पार्किंगमध्ये पुन्हा तो टाइमपास नको म्हणून. आणि दुपारी एवढी गर्दी नव्हतीच आणि मस्त मजा वाटली. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय एव्हरीवन. पण हा, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे ब्लॉग आणि आमचे ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा.
आणि पहिला लाईक करा.
सो आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि आमचं कार्टून काय करताय, बाय बाय करताय, या मग चला चला बाबा बाबा.
चला Shriyan, bye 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 bye.